काय मग मंडळी, गौरी गणपती तोंडावरच आलेत आणि गौरी गणपतीसाठी मस्त फराळाची वस्तू बनवायची असतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वस्तू म्हणजे चकली. चकली बनवायची म्हणली की ती भाजणी करायची, ती कधी कधी जमत नाही. तर ही बघा मस्त अशी एकदम काटेरी खुसखुशीत, कमी तेलकट म्हणजे अजिबात तेलकट न होणारी, एकदम पोह्यापासून अर्ध्या तासात होणारी चकली आज आपण बघणार आहोत. तर बघा आवाज बघू शकता तुम्ही, एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. चला तर ह्या चकलीची कृती आपण बघूयात. तर चकली बनवण्यासाठी इथे घेतले मी एक वाटी पोहे. तर कुठल्याही एका वाटीचं माप तुम्ही घेऊ शकता. ती मिक्सरला आपल्याला एकदम बारीक तिची पावडर करून घ्यायची. पावडर झाल्यानंतर इथे एका ताटात चाळणी घ्यायची आणि ती दळलेली पोह्याची पावडर पूर्ण आपल्याला गाळून घ्यायची आणि उरलेलं ते आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायचं. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये करू शकता. तर त्याच वाटीने अर्धी वाटी डाळवं, म्हणजे आपण चिवड्यामध्ये ज्या डाळी घालतो त्या आहे, त्याची पण एकदम बारीक पावडर करायची. ती पण चाळणीने चाळूनच घ्यायची. सर्व पदार्थ चाळूनच घ्यायचेत आपल्याला. डाळवांची पावडरसुद्धा आपण झालेली आहे. आता ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे, ते पण आपण चाळूनच घेऊया. म्हणजे 1 वाटी पोहे, अर्धी वाटी डाळवं आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ. तर हे सर्व पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून देऊया. मिक्स झाल्यानंतर ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने पाव वाटी तेल घ्यायचे. ते आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचे. गरम झाले की नाही बघायचं, त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं, ते एकदम तळल्यासारखं होतं आणि ते कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला ह्या पिठावर टाकायचं आहे. सुरुवातीला हात लावायचा नाही, नाही तर हाताला चटका बसू शकतो. आपण चमच्याने ते व्यवस्थित मिक्स करून द्यायचे. असं तेलाचं मोहन टाकलं की चकली एकदम खुसखुशीत होते. तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित हे तेल सर्व पिठाला चोळून घ्यायचे. व्यवस्थित चोळलं गेलं की आपली चकली छान होते. पीठ सर्व पिठाला तेल व्यवस्थित सर्व बाजूने चोळलं गेलं पाहिजे, असं व्यवस्थित चोळून घ्यायचं. तर पीठ आपलं चोळून झाल्यानंतर बघायचं, तर असा हातावर मुटका होतोय की नाही. असा मुटका झाला की समजायचं तेल व्यवस्थित सर्व पिठाला लागलं गेलं आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेणार आहोत. ज्या वाटीने पोहे घेतले त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी ठेवायचं एका पातेल्यामध्ये. आता मसाले आपण पिठात पण घालू शकतो, पण मी यामध्येच घालणार आहे. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 ते 1.5 चमचा मीठ, तुम्ही प्रमाण घेता त्यानुसार कमी जास्त करायचं. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा ओवा घालायचा आणि एक चमचा भाजलेली जिरा पावडर आणि 2 मोठे चमचे तीळ घालायचे. तर सर्व हे मसाले ह्या पाण्यातच उकळून घेणार आहोत, कारण पिठामध्ये जर टाकले तर व्यवस्थित मिक्स होत नाहीत. पाण्यात टाकले तर मस्त सर्व पिठाला व्यवस्थित लागले जातं. तर आता हे उकळून घ्यायचे पाणी आणि उकळी आल्यानंतर ह्या पिठात टाकायचे. चमच्याने थोडंसं मिक्स करून द्यायचं. थोडं थोडं टाकत आपण हे सर्व पाणी या पिठात टाकूया. असं गरम पाणी टाकलं की पिठाला छान वाफ बसते आणि त्यामुळे चकली मस्त खुसखुशीत होते. आता आपल्याला फक्त हे चमच्याने मिक्स करून द्यायचे. बघा सर्व व्यवस्थित मिक्स झाले. आता आपण हे एक 10 ते 15 मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे पिठाला छान वाफ बसेल. झाकण ठेवून एक 10-15 मिनटं आपण हे असंच ठेवूया. 10-15 मिनटं झालेत, आता झाकण काढून घेऊया. तर बघा ताटाला आतून वाफ तयार झालेली आहे, कारण गरम असल्यामुळे ताटाला वाफ तयार झाली आहे. आता आपण मस्त याचा घट्टसर गोळा मळायचा, जास्त पातळ मळायचा नाही आहे. घट्टसर राहिला का मग काटे छान येतात चकलीला आणि पीठ जर सैल जर मळलं तर मग चकलीला काटे व्यवस्थित येत नाहीत. तर आपण आधी सर्व पीठ व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. मग लागलं तर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतले. हे नॉर्मल पाणी आहे, थंडच, गरम वगैरे केलेलं नाही. जसं लागेल तसं थोडं थोडं टाकत असं घट्टसर गोळा मळायचा आहे. मला साधारण तेवढा अर्धा ग्लास पाणी आणखी लागलेलं आहे पिठाला, म्हणजे अर्धी वाटी पाणी लागले वरून. मग सर्व मिळून पहिले 1.5 वाटी आणि नंतरची अर्धी वाटी 2 वाटी पाण्यामध्ये आपलं पीठ छान मळलं जातं. पीठ मळून झाल्यानंतर तेल आपण मंद गॅसवर तापायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आता इथून ह्या पिठातून एक सोऱ्यामध्ये बसेल एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि मस्त आता ह्या ताटामध्ये चोळून घ्यायचा, कारण सर्व पीठ एकदम असं चोळलं जात नाही, म्हणून असं जसं जसं आपल्याला सोऱ्यात भरायचं तसं पीठ आणखी थोडंसं चोळून घ्यायचं, म्हणजे चकली करताना किंवा तेलात गेल्यावर अशी तुटत वगैरे नाही. तर बघा पीठ मस्त असं मळून घेतले मी. तर आपण इथे साच्यामध्ये भरून घेऊया. आता तुमच्याकडे जो साचा असेल, पितळी असेल, स्टीलचा असेल तो घेऊ शकता, पण मी तुम्हाला सांगते स्टीलच्या साच्याने चकली खूप सुंदर होते आणि करायला अजिबात त्रास होत नाही. तुम्ही एकट्या जरी असाल तर एकदम पटपट चकली तयार होते, कारण मी माझा अनुभव सांगते. पितळी सोऱ्याने काय होतं, खूप असा जोर द्यावा लागतो आणि हात कधी कधी लाल होतात आणि हात पण दुखतात. तसे ह्या सोऱ्याने जर चकली केली तर अजिबात हात दुखत नाही. बरं इथं 2 चकल्या आहेत, तुम्ही लहान मोठी कोणतीही आवडीनुसार टाकू शकता. आणि गुळगुळीत बाजू ही आतून पाहिजे आणि खरबुडी बाजू बाहेरून टाकायची आणि आपण सोऱ्याला चकली लावून तयार करायचे. आता यामध्ये हात जाणार नाही कारण याचं राऊंड खूप छोटा आहे, त्यामध्ये ब्रशने मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे.
तुम्हाला जर चकलीचा सोऱ्या घ्यायचा असेल चकलीसाठी तर ह्याच प्रकारे घ्यावा असं मी सजेस्ट करेन, कारण खूप मस्त याने चकल्या होतात, अजिबात हात दुखत नाही. तुम्ही कितीही चकल्या केल्या तरी अजिबात त्रास होत नाही. फक्त प्रेस करायचं आहे, दाबायचं वगैरे नाही आहे आणि एकदम मस्त चकल्या पडतात. सोऱ्यामध्ये बसेल तेवढं पीठ घालायचं आणि आता याचं तोंड बंद करून घेऊया आणि राहिलेल्या पिठावर आपण झाकण ठेवूया, म्हणजे हवा लागून ते कडक होणार नाहीत. तर त्याच ब्रशने तेलकट असल्यामुळे मी ताटाला थोडंसं फिरून घेणार आहे, म्हणजे चकली ताटाला अजिबात चिटकणार नाही. तुम्ही प्लेटांवर सुद्धा चकल्या पाडू शकता, पण असं मोठं ताट घेतलं की जास्त भांडे भरत नाही. एका ताटावर 5-6 अशा चकल्या तयार होतात, त्याच्यामुळे मग जास्त भांड्यांचा पण पसारा होत नाही. तर बघा एकदम झटपट एका हातानेच ह्या चकल्या पडतात. ह्या सोऱ्याची एवढी भारी कमाल आहे ना, मस्त अशा चकल्या तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही, कंटाळा येत नाही आणि हात पण दुखत नाहीत. तर बघा काटे किती सुंदर पडलेत, घट्ट पीठ असलं की एकदम मस्त असे काटे पडतात. तर बघा अशा प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या आणि शेवटचं जे तोंड आहे ना ते आठवणीने बंद करायचं. तेल पण आपलं तापलं आहे, गॅस मध्यम करायचा आहे, जास्त बारीक पण ठेवायचा नाही. आणि तेलात तुकडा टाकल्याबरोबर बघा वरती आला आहे चकलीचा, म्हणजे आपलं तेल एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता तेलात चकली सोडताना हाताला पण चटके बसू शकता, मग इथं आपण उलथानं घ्यायचे, आधी ते तेलात बुडून घ्यायचं म्हणजे चकली त्याला चिटकत नाही आणि अलगद अशी तेलामध्ये सोडायची बघा, म्हणजे हातावर तेल उडणार नाही किंवा हाताला अजिबात चटके बसणार नाहीत आणि चकली पण तुटणार नाहीत. तर बघा माझी एक चकलीचं तोंड दाबायचं राहिलं होतं, ती तेलात गेल्यावर तिचं तोंड ओपन झालं आहे, म्हणून चकलीचं तोंड पण शेवटचं आपल्याला असं दाबून घ्यायचं, म्हणजे मग चकली तेलात गेल्यावर अशी ओपन होत नाही. आणि लगेच चकली टाकल्याबरोबर एकदम हलवायची नाही, तिचे बुडबुडे कमी झाले की मग आलटी पलटी करायची. तर बघा दोन्ही बाजूने मस्त एकदम बुडबुडे कमी होतपर्यंत तळायचे आहे, कारण चकली आतून नरम जर राहिली तर नंतर ती लूज पडू शकते, म्हणून आपल्याला आतपर्यंत ती तळली गेली पाहिजे. एकदम तेलात बुडबुडे यायचे बंद झाले की मग ही चकली काढायची आहे आणि जास्त हलवायची नाही, एक दोन वेळाच उलटी पालटी करायची आणि मस्त अशा झाऱ्यावर काढून थोडी निथळत ठेवायची. गॅस कुठेही कमी जास्त करायचा नाही, एकदा जो गॅस तुम्ही मध्यम केला की तशाच गॅसवर आपल्याला सर्व चकल्या तळायच्या आहे. कढईत जास्ती त्या चकल्या टाकायच्या नाही, जास्त टाकल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकतं, त्यामुळे सुद्धा चकली तेलात विरघळू शकते, त्यामुळे कढईत बसेल तेवढ्याच चकल्या टाकायच्या आहे. तर बघा तुम्ही एकट्या जरी असाल तर तुम्ही ह्या सोऱ्याने चकल्या तयार करू शकता. तर बघा कढईत चकली टाकलेली आहे मी, त्याला काय लगेच हलवायची सारखं एकसारखं गरज नसते, तोपर्यंत साचा भरलेला आहे. तर मी इथं 2 चकल्या पाडल्या, चकली पुन्हा उलटी करून दिली कढईतली आणि बघा आता ताटावर पुन्हा चकली बनवते, म्हणजे आपल्या कढईतल्या चकल्या तळेपर्यंत आपण ताटावर चकल्या पाडून घेऊ शकतो, त्याच्यामुळे आधी पण जास्त चकल्या पाडून ठेवायची गरज नाही, कारण चकली तळायला वेळ लागतो. तर इथे मी टिश्यू पेपर टाकलाय चाळणीत चकली अजिबात तेलकट झालेली नाही, तरी पण एक्स्ट्राचं तेल आहे ते टिश्यू पेपर शोषून घेतो. त्यामुळे आपण कुठलाही तळणीचा पदार्थ टिश्यू पेपरवर टाकायचा म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जातं. आणि बघा एकदम मस्त अशा काटेरी खमंग खुसखुशीत पोह्याच्या चकल्या अर्ध्या तासात तयार झाल्या आहे. तुम्ही या गौरी गणपतीमध्ये नक्की करून बघा, अजिबात न चुकून फसणारी रेसिपी आहे. आणि बघू शकता एकदम मस्त अशी कमी तेलकट, अजिबातही तेलकट झालेली नाही, हाताला कुठेही तेल लागत नाही आणि मस्त असे काटे आलेले आहेत. आणि खायलासुद्धा तेवढी खमंग खुसखुशीत झाली आहे. तुम्ही आवाज बघू शकता एकदम कुरकुरीत झालेली आहे, अशी कडकडीत नाही झाली, एकदम अशी खुसखुशीत झालेली आहे. तर बघा मस्त अशा चकल्या तयार झाल्या. तुम्ही नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.